नमस्कार मित्र, दीपावलीचं गावाकडं आहे. निघालो शेताकडं आता दुपारच्या वेळी, 12 वाजत आलेत आता. हे बघा, हे आमची लहान पिल्ल्यासोबत निघालो. दाखवतो तुम्हाला आज आमचा गाव परिसर आणि तलाव. हे पहा, वरच्या बाजूला आमचं आप्पादेवाचं मंदिर आहे इकडे. राजवाडी मध्यम प्रकल्प, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. हे आहे बघा कॅनलला जाणारं पाणी. हे बघा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सीताफळाचे झाडं दिसतील पहा असे. हे काय कोणी लावलेले नाहीत. हे सीताफळाचं झाड सगळं सीताफळात संपत आलेत. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे त्यात निव्वळ आळ्या आल्यात. बघितलं असेल बघा, एक फार छान सीताफळ, रानटी सीताफळ आहे, म्हणजे कोणी दिसलं असेल. असलं बघ, किती रस्त्याला जर असतं कोणी घेऊन यायचं, किती सुपर आहेत बघा, एक नंबर. कसं आहे सौंदर्य, निसर्ग सौंदर्य बघा. सगळे सागवान आहे ते, सागवानच्या ह्याच्या वर चाललं इकडं. सौंदर्य निसर्ग. बघा, जंगलातला आदिवासी दिसला का? दिसला? दिसलाच नाही. आणि घेण्यात असे सीताफळाचं झाड बघा. हे हे सीताफळ, हे इकडं, हे बघा सीताफळ, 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 सीताफळ. पूर्ण धुरा, पूर्ण धुऱ्याला सीताफळ आहेत बघा. आणि आमची डुबरी कापूस याचा लागली. <laughs> सुट्ट्या शाळेच्या?
हो.
किती तारखेला शाळा सुटणार सुगडणार तुमच्या?
5.
हिंगोली जिल्हा 5 तारीख आहे की नाही?
हो.
बरं. बघू शकता मित्र, याच्यामध्ये भरपूर मळे आहेत पहा. मळे मासे आहेत पुन्हा आणि लांबाटे आहेत, टेपरे पण आहेत. दिसायला की नाही माहीत नाही तुम्हाला.